सोनाली जी बाहेर बाल्कनीत उभी होती आणि आकाशाकडे पाहत होती. आज सकाळपासूनच निळ्या आकाशाला काळ्याभोर ढगांनी आपल्या कवेत घेतलं होतं. हलक्या सरींनंतर आता मोठ्या थेंबांनी पाऊस पडू लागला होता. श्रावण महिन्याची हीच खासियत असते. संपूर्ण निसर्ग पावसाने न्हावून टाकतो आणि खुलून दिसतो. सोनालीच्या मनात मोरही नाचू पाहत होतं. अशा सुंदर वातावरणात तीही नवऱ्याच्या मिठीत शिरून विरघळून जावं असं तिला वाटत होतं. पण ती काय करणार? तिचा नवरा हर्ष तर आपल्या खोलीत संगणकाला चिकटून बसला होता. सोनालीने दोनदा त्याच्याजवळ जाऊन त्याला उठवायचा प्रयत्न करून पाहिला होता. आता पुन्हा एकदा ती हर्षच्या खोलीत गेली आणि म्हणाली, प्लीज चल ना बाहेर, पाऊस थांबून जाईल आणि तू फक्त कामच करत राहशील. हर्ष चिडून म्हणाला, अगं सांगितलं ना, लहान मुलीसारख्या लाडीगोडीच्या गोष्टी मला आवडत नाहीत. सोनाली तिरकस हसत म्हणाली, मी तुला रेन डान्स करायला सांगते का? फक्त बाहेर गॅलरीत बसून या सुंदर वातावरणाचा आनंद घेऊया. गरमागरम चहा आणि भजी खाऊया आणि काही जुने गोड क्षण आठवूया, इतकंच सांगते. हर्ष वैतागून म्हणाला, सोनाली, माझ्याकडे एवढा फाजील वेळ नाहीये की बाहेर बसून निसर्ग निहाळत बसू आणि गोड तिखट आठवणी काढत राहू. मला शांतपणे काम करू दे. तुला वेळ घालवायचा असेल तर एखादी मैत्रीण किंवा नातेवाईक शोध, जो तुझ्या बरोबर राहील आणि तुला सोबत देईल. हे बोलून हर्ष पुन्हा आपल्या कामात गढून गेला. सोनाली नाक मुरडत स्वयंपाकघरात निघून गेली. ती या शहरात पाच वर्षांपूर्वी आली होती. हर्षची बदली झाली म्हणून जुनं शहर सोडावं लागलं. इथे तिची ओळख फारशी कोणाशी नव्हती. शेजारच्या घरात मिस्टर शर्मा आपल्या पत्नीसमवेत राहतात. सुमारे बासष्ट वर्षांचं हे जोडपं दार उघडायलाही फारच आळशी आहे. दुसऱ्या बाजूला मिस्टर पी के आपल्या दोन मुलांसोबत राहतात. त्यांची पत्नी काही वर्षांपूर्वीच गेली. सोनालीचे दोन्ही मुलं मोठे होत होते. मुलगा इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेची तयारी करत होता, तर मुलगी बोर्ड परीक्षेत गुंतलेली होती. संपूर्ण घरात फक्त सोनालीच अशी होती जिला काहीच विशेष काम नव्हतं. घरकामावरून तिला भरपूर वेळ मिळायचा, जो तिला आपल्या आवडीनुसार घालवता यायचा. कधी पुस्तके वाचणे, कधी पेंटिंग करणे, तर कधी नुसतंच निसर्ग निहाळत बसणे, हेच तिचे छंद होते. पण काही वेळा सगळं करूनही वेळ जात नसे आणि तेव्हा ती उदास व्हायची. या शहरात तिचं कुणीही नातलग नव्हतं. तसंच ती घरची एकुलती एक मुलगी होती. वडिलांचं निधन झाल्यावर आईने तिला सावरलं होतं. आजही ती मनाने आईच्या खूप जवळ होती. आज सोनाली खूप उदास होती. तिला कुठेच समाधान सापडत नव्हतं. रात्री झोपताना तिने एक निर्णय घेतला. सकाळी ती नवरा आणि मुलांसोबत उठून आवरू लागली. मुलीने तिला विचारलं, आई कुठे चालली आहेस? सोनाली शांतपणे म्हणाली, फिल्म पाहायला. मुलगी आश्चर्याने म्हणाली, मग कोणासोबत? सोनाली हसत म्हणाली, स्वतःसोबत. हे काय, स्वतः एकटीच सिनेमा पाहायला जाणार? किती विचित्र वाटेल. मग काय करू? तू येशील का माझ्यासोबत? माझी परीक्षा जवळ आली आहे, मी कशी येऊ? अगं म्हणूनच मी एकटी जात आहे. काहीतरी नवीन सुरुवात करायलाच हवी. सगळे असूनही मी एकटी आहे. सोनालीचे हे बोलणं ऐकून घरातले सगळे तिच्याकडे पाहू लागले, पण कोणी काही बोलू शकलं नाही. सोनालीने बॅग घेतली, सँडल घातल्या आणि घराबाहेर पडली.
खरं तर तिलाही थोडंसं विचित्र वाटत होतं. ती कधीच एकटी सिनेमाला गेली नव्हती. बाहेर येऊन तिने रिक्षा घेतली आणि जवळच्या मॉलमधील सिनेमागृहात पोहोचली. इथे खूप गर्दी नव्हती, पण सिनेमा चांगला असल्यामुळे काही तरुण तरुणी तिकिटांच्या काउंटरजवळ गर्दी करत होते. काउंटर उघडताच मोठी रांग लागली. पंधरा मिनिट रांगेत उभं राहिल्यावर अखेर तिनेही तिकीट घेतलं. सिक्युरिटी चेकिंगनंतर ती आत गेली. हॉलमध्ये तरुण तरुणी आपल्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारत बसले होते. सोनालीला थोडंसं अनोळखी वाटलं, पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि मैत्रिणीला फोन करून गप्पा मारायला लागली. थोड्याच वेळात सिनेमा सुरू होण्याची वेळ झाली. तिकीट तपासल्यानंतर सगळ्यांना आत सोडण्यात आलं. सोनाली ही आत जाऊन आपल्या सीटवर बसली. शेजारच्या सीटवर बसलेल्या एका मुलीला पाहून सोनालीला थोडं बरं वाटलं. तीही एकटीच बसलेली होती. सोनाली हळूहळू तिच्याशी हलक्या फुलक्या गप्पा मारू लागली. तेवढ्यात त्या मुलीचा प्रियकर आला आणि दोघं आपापसात गप्पा मारण्यात मग्न झाले. सोनाली निवांत चित्रपट पाहू लागली. इंटरवलमध्ये जेव्हा तो मुलगा पॉपकॉर्न आणि स्नॅक्स घ्यायला गेला तेव्हा सोनालीने त्याच्याद्वारे स्वतःसाठीही काहीतरी मागवून घेतलं. इंटरवलमध्ये सोनाली आणि त्या मुलीने खूप गप्पा मारल्या. ती मुलगी खूप गोड आणि चुलबुली होती आणि तिचा प्रियकरही चांगला वाटत होता. चित्रपट संपल्यानंतर तिघंही एकत्र बाहेर आले. सोनाली त्यांच्यासोबतच घरी पोहोचली. त्यावेळी हर्ष ऑफिसमध्ये होता आणि मुलं शाळेत गेलेली होती. सोनालीने पटकन गरमागरम चहा आणि भजी बनवले आणि मनापासून त्यांना खायला घातले. त्या मुलींचं नाव खुशी आणि मुलाचं नाव समीर होतं. एक तासभर छान गप्पा झाल्यानंतर समीर आणि खुशी निघून गेले. सोनालीचा आजचा दिवस खूप सुंदर गेला होता. आता ती नेहमीच समीर आणि खुशीला घरी बोलावू लागली. कधी समीर व्यस्त असायचा तर खुशी एकटीच यायची. दोघी मिळून कधी खरेदीला जायच्या तर कधी फिरायला निघायच्या. सोनालीला समीर आणि खुशीच्या रूपात अनपेक्षित मित्र किंवा म्हणता येईल की नातेवाईकच मिळाले होते. समीर आणि खुशीसाठी सोनाली कधी मैत्रीण होती, कधी बहीण, कधी आईसारखी काळजी घेणारी, कधी आजीसारखी शिस्त लावणारी, तर कधी गाईडसारखी योग्य मार्ग दाखवणारी. त्यांना जेव्हा कुठलीही अडचण यायची तेव्हा ते निर्धास्त सोनालीकडे यायचे आणि तीही त्यांची मदत करायला कायम तयार असायची. शिवाय दिवसभर घरात एकटी असल्यानं तिलाही त्यांची सोबत हवी हवीशी वाटायची. एका दुपारी खुशी सोनालीच्या घरी आली. दरवाजा उघडताच ती तिला मिठी मारून ओक्षाबोक्षी रडू लागली. सोनाली घाबरली आणि तिला बसवलं. काय झालं बेटा? सोनालीने काळजीने विचारलं. दीदी, मी आता समीरशी कधीच बोलणार नाही. अगं असं काय झालं? सोनाली आश्चर्याने म्हणाली. काही नाही दीदी, त्यांचं माझ्यावर खरं प्रेमच नाही. त्याला कुठलीही मुलगी चालते. हे काय मूर्खपणाचं बोलतेस तू? सोनालीने थोडं कठोरपणे विचारलं. तेव्हा खुशी आणखी फोडून रडू लागली. दीदी, आज मी कॉलेजला थोडी उशिरा पोहोचले. साधारण बारा वाजता मी तिथे गेले आणि तिथे जे पाहिलं त्यावर माझा विश्वासच बसेना. अगं काय पाहिलंस? मी पाहिलं की समीर एका नवीन मुलीसोबत कॅन्टीनमध्ये बसून चहा पित होता.
मग तिचं बॅग उचलून लॉनमध्ये गेला आणि दोघं एका बाकावर बसून गप्पा मारत होते. समीरने मला पाहिलंही नाही. त्याचं पूर्ण लक्ष त्या मुलीकडे होतं. न जाणे किती वेळ दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत राहिले. माझं मन जळून गेलं आणि मी तिथून निघून गेले. क्लासला जाण्याचीही इच्छा झाली नाही. खुशीच्या डोळ्यात पुन्हा अश्रू तरळले. सोनाली हसत म्हणाली, बस एवढ्याचसाठी इतकं नाट्य करत आहेस? वेडी आहेस का? सोनालीने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. तोच तिची मुलगी रश्मी रुपल घरात आली. अगं काय झालं आई, आज एवढं लवकर का आलीस? हो मम्मा, तब्येत ठीक नाही आहे, ताप आला आहे, मी वर जाऊन येते, असं म्हणून रश्मी वर गेली. तेवढ्यात खुशी उठून उभी राहिली. दीदी, तुम्ही रश्मीची काळजी घ्या, मी निघते, पुन्हा येईन, खुशी म्हणाली. ठीक आहे, पण या गोष्टीला फार गंभीरपणे घेऊ नकोस. कदाचित ती मुलगी समीरची ओळखीची असेल, सोनालीने समजावलं. ठीक आहे दीदी, मी निघते, असं म्हणून खुशी निघून गेली आणि सोनाली रश्मीच्या काळजीत गुंतली. पुढची तीन ते चार दिवस सोनाली पूर्णपणे रश्मीची काळजी घेत राहिली, कारण तिला जोरदार ताप आला होता. चौथ्या दिवशी रश्मी जरा बरी वाटली तेव्हा सोनालीला खुशीचा विचार आला. अरे मी खुशीशी बोललेच नाही, पण तीही का नाही आली? सोनाली विचार करत होती. तेवढ्यात समीरचा फोन आला. दीदी, खुशी खूपच संशयी आहे. ती विचित्र प्रकारे प्रतिक्रिया देते. मी आता कधीच तिच्याशी बोलणार नाही, तो म्हणाला. अरे वेडापणाच्या गोष्टी करू नकोस, असं करायचं नसतं. उद्या तू माझ्याकडे ये, मला तुझ्याशी बोलायचंय. ठीक आहे दीदी, असं म्हणून समीरने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सोनालीने खुशीलाही फोन करून दुपारी तीन वाजता यायला सांगितलं. तिने समीरलाही त्याचवेळी बोलावलं. दुपारी तीनच्या सुमारास दोघंही आले. एकमेकांना पाहताच चेहऱ्यावर नाराजीची छटा उमटली आणि दोघं गप्प बसले. समीरने पुढाकार घेतला. दीदी, ती मुलगी माझ्याच शहरातली आहे. तिचे विषयही माझ्यासारखेच आहेत. ती बिंदू मॅडमची भाची आहे. मॅडमनेच मला सांगितलं होतं की तिची मदत कर आणि तिला गाईड कर. बस मी तेच करत होतो, पण हिने काहीतरी वेगळंच समजून घेतलं. सोनाली हसत म्हणाली. जेव्हा प्रेम असतं तेव्हा जळफळाट आणि संशय होणं स्वाभाविक आहे. खुशीने हे सगळं जळण्याच्या भावनेतून केलं. आता तुम्ही दोघं एकमेकांची माफी मागा. दोघंही हसले आणि एकमेकांना सॉरी म्हणाले. या दरम्यान समीरला नोकरी लागली आणि खुशीही एका ट्रेनिंगमध्ये व्यस्त झाली. सोनालीच्या सांगण्यावरून दोघांनी आपल्या घरच्यांशी आपल्या नात्याबद्दल चर्चा केली. खुशीच्या घरच्यांनी थोड्या नानुकरनंतर मान्य केलं, पण समीरच्या आईवडिलांनी वेगळ्या जातीतली मुलगी सून म्हणून स्वीकारण्यास साफ नकार दिला. समीरने हे सगळं खुशीला सांगितलं आणि पळून जाऊन लग्न करण्याचा पर्याय दिला. खुशीने मात्र आधी सोनालीशी सल्लामसलत करण्याचा निर्णय घेतला. समीर आणि खुशी पुन्हा एकदा आपली समस्या घेऊन सोनालीकडे आले. सोनालीने सगळी गोष्ट ऐकली आणि विचार करत राहिली. पळून लग्न करण्याचा तिने स्पष्ट नकार दिला आणि मनात एक युक्ती आखली. तिने समीरला त्याच्या आईचा नंबर देण्यास सांगितलं आणि त्याच्या नातेवाईकांबद्दल माहिती घेतली. मग तिने समीरच्या आईला फोन लावला. हॅलो, पलीकडून आवाज आला. नमस्कार वहिनीजी, मी सोनाली बोलते. तुमचा नंबर मला माझ्या नवऱ्याकडून मिळाला. माझे पती तुमच्या एका नातेवाईकाशी ऑफिसमध्ये काम करतात.
वास्तविक आम्हीही तुमच्या बिरादरीतलेच आहोत. तुमच्या नातेवाईकांनी सांगितलं की तुमचा मुलगा लग्नासाठी योग्य वयाचा आणि खूप हुशार आहे. म्हणूनच मला वाटलं की माझ्या मुलीच्या लग्नासाठी तुम्ही योग्य असाल. आम्हीही राजपूत आहोत आणि माझी मुलगी खूप सुसंस्कारी आणि सुंदर आहे. तुम्हाला नक्कीच ती आवडेल. तुम्ही आमच्याकडे एकदा याल का? मी पत्ता पाठवते. समीरच्या आईला ही गोष्ट आवडली आणि दुसऱ्याच दिवशी ती सोनालीच्या घरी आली. खुशी आधीच तयार होऊन तिथे पोहोचली होती. तिचं वागणं, शिक्षण, संस्कार आणि सौंदर्य बघून समीरच्या आईला ती आवडली. त्यांनी सांगितलं, माझ्या नवऱ्याशी चर्चा करून आम्ही कळवतो. सोनालीने लगेचच पुढाकार घेतला. काही हरकत नाही, दोन तीन दिवसात मी स्वतःच माझ्या मुलीला तुमच्या घरी पाठवते. आता ती तुमचीही मुलगी झाली. समीरलाही भेटू द्या. हवं असल्यास समीर आणि त्यांचे वडील इथे येऊन तिला पाहू शकतात. समीरच्या आईने आनंदाने होकार दिला. याच दरम्यान समीरलाही सोनालीच्या घरी बोलावलं गेलं. त्याला खुशीला पाहायला सांगितलं. समीर आणि खुशी संपूर्ण दिवस सोनालीच्या घरीच होते आणि या गमतीचा आनंद घेत होते. घरी गेल्यावर समीरने औपचारिकरित्या आपल्या आईवडिलांसमोर खुशीसाठी होकार दिला. आता खुशी चार सहा दिवसात एकदा समीरच्या घरी जात असे. त्यांच्या साखरपुड्याची तारीख एका महिन्यानंतर ठरवली गेली. समीरला वाटत होतं की साखरपुड्याच्या आधी त्याने आईला संपूर्ण सत्य सांगावं, पण सोनालीने त्याला काही दिवस तरी गप्प राहण्याचा सल्ला दिला. ही घटना घडून सुमारे वीस बावीस दिवस झाले होते. त्या दिवशी समीर ऑफिसच्या कामासाठी शहराबाहेर गेला होता. संध्याकाळी अचानक ऑफिसमधून परतताच समीरच्या वडिलांच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. हे पाहून समीरच्या आईचा गोंधळ उडाला. तिला काही सुचेनासं झालं. ती घाबरून गेली आणि रडता रडता तिने समीरला फोन केला. समीरने तात्काळ खुशीला फोन करून तिच्या घरी जाण्याची विनंती केली. खुशी धावतच समीरच्या घरी पोहोचली. वाटेतच तिने ॲम्ब्युलन्सला फोन केला. घरी पोहोचताच तिने एकीकडे समीरच्या आईला सांभाळलं आणि दुसरीकडे समीरच्या वडिलांचे घट्ट कपडे सैल करून त्यांना आरामात बेडवर झोपवलं. त्यांच्या पायांना खाली आणि डोकं थोडं वर ठेवून रक्तपुरवठा हृदयापर्यंत व्यवस्थित राहील याची काळजी घेतली. तोपर्यंत ॲम्ब्युलन्स आली आणि ती थेट त्यांना घेऊन रुग्णालयात पोहोचली. तिथे त्यांना तातडीने I C यूमध्ये भरती करण्यात आलं. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. खुशीने सिनियर डॉक्टरांना हात जोडून विनंती केली की ते स्वतः ही केस हँडल करावी. लगेच सगळे उपाय सुरू झाले. समीरची आई एका कोपऱ्यात बसून खुशीची धडपड पाहत होती. खुशी समीरच्या वडिलांची काळजी अगदी आपल्या वडिलांसारखी घेत होती. हे पाहून समीरच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. रात्रभर खुशी समीरच्या वडिलांची काळजी घेत राहिली. त्यांच्या उपचारांसाठी सगळीकडे धावपळ करत होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी सर्जरीचा सल्ला दिला. खुशीने पैशांची व्यवस्था केली. काही समीरच्या आईकडून घेतले आणि काही स्वतःकडून भरून तात्काळ पैसे भरले. ऑपरेशन यशस्वी झालं. संध्याकाळपर्यंत समीरही शहराबाहेरच्या कामावरून परत आला. दोन दिवसांनी जेव्हा समीरच्या वडिलांची तब्येत थोडी सुधारली तेव्हा त्यांनी भरलेल्या गळ्याने खुशीची स्तुती केली आणि तिला आपल्या मुलीसारखं गळ्यात लावलं. चार सहा दिवसात त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आणि ते घरी परतले. आता साखरपुड्याचा दिवसही जवळ येत होता. साखरपुड्याच्या दोन दिवस आधी समीरने ठरवले की त्याने आपल्या आईवडिलांना संपूर्ण सत्य सांगावं. तो थोडा धीर गोळा करून म्हणाला, पप्पा, मम्मी, मी तुम्हाला खोटं बोलून लग्न करू शकत नाही. खरं तर खुशी आपल्या जातीची नाही आणि ती सोनाली दिदीची मुलगीही नाही. तीच ती मुलगी आहे जिला मी खरं प्रेम करतो. हे सांगून समीरने खाली मान झुकवली. तो घाबरला होता की त्याचे आईवडील रागावतील, पण तसं काहीच झालं नाही. उलट ते दोघं हसत होते. समीरच्या वडिलांनी हसतच उत्तर दिलं, बेटा, आम्हाला हे आधीच समजलं होतं, पण आम्ही काही बोललो नाही, कारण आम्हाला तुझ्या निवडीवर पूर्ण विश्वास होता. दोघांच्या प्रेमाच्या आड आम्ही येऊच शकत नाही आणि तसंही खुशी कोणत्याही जातीची असो, ती आता आम्हाला मुलगीच वाटते. समीरच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्याच्या आईने प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, बेटा, तुम्हा दोघांची जोडी खूप सुंदर आहे आणि हे प्रेम असंच टिकून राहो. साखरपुड्याच्या तयारीच्या गडबडीत सगळ्यांचे चेहरे आनंदाने उजळले होते. त्या क्षणी सोनाली एका कोपऱ्यातून बसून हे सर्व पाहत होती. तिची भूमिका इथे संपली होती, कारण आता या नात्यात कोणीच अडथळा आणू शकत नव्हतं. समीर आणि खुशीच्या साखरपुड्यानंतर सोनालीला एक वेगळी शांती जाणवली. ज्या नात्याला समाजाने अडथळा आणायचा प्रयत्न केला, ते नातं विश्वास आणि प्रेमाच्या जोरावर अधिक दृढ झालं होतं. सोनालीसाठी हे फक्त दोन प्रेमींचं एकत्र येणं नव्हतं, तर तिच्यासमोर एका नवीन कुटुंबाचा जन्म होत होता. समीरच्या आई वडिलांनी खुशीला आपली सून म्हणून स्वीकारलं, पण त्याहीपेक्षा मोठं म्हणजे त्यांनी तिला आपल्या घराचा आणि हृदयाचा एक भाग मानलं. काही काळापूर्वी ज्यांनी या नात्याला विरोध केला होता, त्याच लोकांनी आता खुशीला शुभेच्छा दिल्या आणि तिला आपलंसं केलं. सोनालीसाठी हा क्षण विशेष होता. तिने समीर आणि खुशीकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांमध्ये प्रेम आणि आदर होता, फक्त एकमेकांसाठीच नव्हे तर तिच्यासाठीही. तिने फक्त एक खेडी खेळली नव्हती, तर दोन जीवांना आयुष्यभरासाठी जोडून त्यांचे नशीब सुंदर केले होते. साखरपुड्यानंतर समीर आणि खुशी तिच्यासोबत बसले. समीर म्हणाला, दीदी, आज हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. आम्ही कधीही विसरणार नाही की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. खुशीने सोनालीचा हात धरला आणि हलक्या स्वरात म्हणाली, तुम्ही फक्त आमचं प्रेम वाचवलं नाही, तर आम्हाला नवीन आयुष्य दिलं. सोनाली हसली. तिच्या डोळ्यात समाधान होते. प्रेम सगळ्यांपेक्षा मोठं असतं आणि जेव्हा त्याला योग्य मार्गदर्शन मिळतं तेव्हा ते कोणत्याही बंधनांना पार करून जातं. तुम्हा दोघांचं प्रेम असंच टिकू दे. त्या दिवसानंतरही सोनाली समीर आणि खुशीच्या आयुष्यात एक मार्गदर्शक म्हणून कायम राहिली. तिची भूमिका फक्त एका मध्यस्थाची नव्हती, तर एका कुटुंबाच्या हृदयातील प्रेमाचा सेतू होती. आशा करते की तुम्हाला आमची ही छोटीशी कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.